रायगड गल्ली येथे गणेश मित्र मंडळाच्या वतीनं नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावात साजरा करण्यात आला. नऊ दिवस देवीची आराधना, पूजा अर्चा तसंच विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दसऱ्याच्या दिवशी देवीची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. ढोलताशाच्या निनादात, देवी भक्तांच्या जयघोषात रायगड गल्ली परिसर दुमदुमून गेला होता. या मिरवणुकीत स्थानिक माजी नगरसेवक नारायण पवार यांनी देखील कुटुंबियांसह आपला सहभाग दर्शवला. महिला, युवक आणि स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवत देवीला निरोप दिला. या उत्सवाच्या यशस्वी आयोजनात मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनी सक्रिय सहभाग घेतला. विशेषतः नारायण शंकर पवार यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला आणखीन एक वेगळंच महत्त्व प्राप्त झालं. गणेश मित्र मंडळाच्या या पारंपरिक मिरवणुकीत भक्तिमय वातावरणासोबतच सांस्कृतिक एकात्मतेची झलकही दिसून आली. रायगड गल्लीतील देवी विसर्जन मिरवणुकीने नवरात्र उत्सवाची सांगता भक्तिभाव, श्रद्धा आणि उत्साहानं पार पडली.